हॅलो मित्रांनो, पहा आता राघव आलाय रोडवर फिरायला. असंच फिरतोय.
राघव.
ह्याला बाहेरच जायचं असतं. ह्याला तर मी आली की लगेच म्हणतो, खाली चल, खाली चल, दरवाजा उघड. चला, कसं चाललोय आता इकडं तिकडं बघतो. ह्यो नुसतं मांजर, कुत्रे हे सगळं बघत असतो. त्यांना पकड हे. तर चालत चालत आम्ही आलो आहे मंदिरात.
बाप्पा कर.
आणि मंदिर तर बंदच होतं, म्हणून आम्ही बाहेरूनच दर्शन घेतलं.
बाप्पा कर.
आता घरी आल्यावर हे पा, ह्याला ह्या उशीवर खेळायचंय बाईक बाईक सारखं, पण ह्याला बसताच नाही येते. हे कसं बसतोय आणि पण त्याला बसताच नाही येते म्हणून पोट लावून ढकलतोय त्याला. हे कसा ढकलत आहे. म्हणून ह्यो एवढा करत होता, म्हणून मी आली आणि ह्याला बसवलं. मला चालवताच नाही येते, कारण की उशी एवढी नरम आहे की हे लगेच वाकते. तर आता ह्याला लागली आहे भूक, म्हणून मी याला खाऊ घालतीये. ह्यो मस्तपैकी घोड्यावर बसून TV पाहत आहे आणि जेवण करतोय. आता पहा, मी पाणी आणलं ह्याच्यासाठी, तर ह्याला तसं पाणी नाही प्यायचंय. हे पा, एवढा एवढा TV मध्ये हे झालंय की मी मधी मधी बॉटल घेते तर साईडला म्हणतोय, साईडला हो, साईडला हो. त्या पा, TV कडेच लक्ष आहे अजून ह्याचा. आता पा कसा पाणी पिल. हे पाहायला असं पाणी नाही प्यायचं, पिचकारी मारून पाणी प्यायचंय. तसं पितच नाही पाणी आणि तोंडातच धरून ठेवतो. बाय, चला भेटू पुढच्या.